नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघनिहाय आपण माहिती घेत चाललो आहोत. आता आपण या याच्यातल्या अगदी शेवटापर्यंत येऊन पोहोचत आहोत. ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर जिल्हा नवीन करण्यात आला होता. पालघर लोकसभा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच आहे. या पालघर लोकसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारीवर राजेंद्र गावित हे विजयी झाले होते. यावेळी शिवसेना फुटीनंतर हा मतदारसंघ महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळणार निश्चितच झालं होतं आणि त्यांनी या येथून पालघर लोकसभा मतदारसंघाच्या संपर्क प्रमुख, पालघरच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अशा भारती कांबडी यांना शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी पक्षाने महाविकास आघाडीतून उमेदवारी दिली होती. हा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आपणासच मिळावा म्हणून आग्रही होता. मात्र ते त्याचबरोबर हा पूर्वापारपासून आमचा मतदारसंघ आहे आणि तो आम्हालाच मिळावा असं भाजपनं शेवटपर्यंत आणून धरलं आणि शेवटी हा मतदारसंघ महायुतीत भाजपला सुटला. भाजपनं इथून त्यांचे भाजपचे संघ कार्यकर्ते ते भाजपचे नेते झालेले कैलासवासी विष्णू सावरा यांचे चिरंजीव डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली. येथे वाढवणा बंदर प्रश्न तसा तापलेला होता. त्याला शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबाही लोकांना दिला, पण तरीही या मतदारसंघात हितेंद्र ठाकूर यांच्या आघाडीचे उमेदवार असल्याने तिरंगी लढत झाली आणि यात भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा हे विजयी झाले. हेमंत सावरा यांना <clears throat> 6,00,000 1,244 मतं मिळाली, तर भारती कांबडी यांना 4,17,938 मतं मिळाली आणि 1,83,308 एवढ्या मताधिक्यानं डॉक्टर हेमंत सावरा विजयी झाले. मुंबई कोणाची, मुंबईवर कोणाचं वर्चस्व आहे आणि मुंबईतील जनतेला कोणता पक्ष आपलं संरक्षण विकास करेल याबाबतचा उत्तर लोकसभा निवडणुकीत मुंबईकरांनी दिलं आहे. मुंबई शहरातल्या 6 लोकसभा मतदारसंघापैकी 3 जागी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विजयी झाले, एका जागी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी झाल्या आणि <clears throat> एका जागी अगदी ती झालेली ती अटीतटीची अशी लढत, तेथे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार विजयी झाले, तर अवघ्या एका जागेवर भाजपला इथं यश मिळालं. आपण मुंबईतील सर्वात पहिला असा मुंबई उत्तर मतदारसंघ घेऊ. हा दहिसर ते पार इकडं कांदिवलीपर्यंत पसरलेला मतदारसंघ. गुजराती समाजाचं इथं मोठं प्राबल्य आणि या मतदारसंघातून राज्यसभेचे सदस्य असलेले केंद्रीय मंत्री, गेली 10 वर्ष केंद्रीय मंत्री असणारे पियुष गोयलना महायुतीतून भाजपचे उमेदवार म्हणून उमेदवारी देण्यात आली. हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटावा अशी त्यांची मागणी होती, पण मात्र महाविकास आघाडीतून ही जागा काँग्रेसला गेली आणि काँग्रेसने इथून भूषण पाटील यांना उमेदवारी दिली. या लढतीत हा तसा पूर्वापार भाजपचा बालेकिल्ला, पण तरीही भूषण पाटील आणि महाविकास आघाडीनं राबवलेल्या प्रचार यंत्रणेमुळं पियुष गोयल यांना घाम सुटला होता आणि यावेळी इथून पियुष गोयल यांना 6,68,146 मतं मिळाली, तर काँग्रेसचे भूषण पाटील यांनी 3,22,538 मतं घेतली. पियुष गोयल हे 3,57,608 असा महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येण्याचा मान त्यांनी मिळवला. त्यानंतर मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ येथे हा पूर्वी इथून प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन ह्या खासदार होत्या, मात्र भाजपनं त्यांची उमेदवारी कापली आणि येथे राजकारणात तसे नवखे असलेले निष्णात वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना भाजपनं उमेदवारी दिली. तर ही जागा महाविकास आघाडीने काँग्रेसला सोडली होती आणि येथून राज्याच्या माजी मंत्री आमदार वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या उमेदवार म्हणून इथून लढतसाठी उभ्या होत्या. दोघात अगदी काटेकी लढत झाली. दोन्ही सुशिक्षित आणि सुसंस्कृत अशी दोन्ही उमेदवार असल्यामुळं इथं अगदी काटेकी लढत झाली आणि या याच्यात वर्षा गायकवाड यांना 4,45,545 मतं मिळाली, तर भाजपचे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना 4,29,031 मतं मिळाली आणि या मतदारसंघातून 16,514 मतांनी वर्षा गायकवाड या विजयी झाल्या. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.